बांधवांनो, बुद्ध म्हणतात, शत्रु शत्रूचे किंवा वैरी वैऱ्याचे जितके अकल्याण करतो त्यापेक्षा अधिक अकल्याण असत्य मार्गाला लागलेले चित्त करते. म्हणून भगवान बुद्ध यांच्या या विचारातून मनाचे महत्त्व आणि त्याच्या योग्य नियंत्रणाचे मूल्य स्पष्ट होते. शत्रू किंवा वैरी आपल्याला त्रास देऊ शकतो, अपमान करू शकतो, आपल्या विरुद्ध कट रचू शकतो, पण त्याचे परिणाम काही काळापुरतेच असतात. ते बहुतेक वेळा बाह्य स्वरूपाचे असतात. आर्थिक नुकसान, शारीरिक हानी किंवा सामाजिक प्रतिष्ठेला धक्का बसणे. जर आपले मन चुकीच्या मार्गाला लागले, म्हणजेच लोभ, क्रोध, अहंकार, द्वेष किंवा असत्याच्या आहारी गेले, तर ते आपल्या संपूर्ण जीवनाची शांती आणि प्रगती उद्ध्वस्त करू शकते. जर कोणी आपल्याशी दुष्ट वर्तन केले तरी आपण शांत राहू शकतो, पण जर आपणच क्रोध, सूड आणि अहंकाराने भरून गेलो तर आपलेच नुकसान होते. चुकीच्या विचारामुळे माणूस नैतिकतेचा मार्ग सोडतो, चुकीचे निर्णय घेतो आणि आपले भविष्यही धोक्यात आणतो. चित्त जर मोह, द्वेष, असत्य आणि अहंकाराने ग्रासले तर माणूस स्वतः स्वतःचा नाश ओढवून घेतो. आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे आणि त्याला सतत योग्य विचाराकडे वळवणे हे खूप महत्त्वाचे आहे. योग्य विचार आणि सद्गुणांनी सजलेले मन जीवनात शांती आणि आनंद देते. बाह्य रूपाच्या शत्रूपेक्षा आपल्या चित्ताची दिशा अधिक महत्त्वाची आहे. जर मन चुकीच्या मार्गावर गेले तर ते आपल्याला सर्वात मोठे नुकसान करू शकते. म्हणून सत्य, संयम आणि शुद्ध विचारांचा मार्ग अवलंबणे आवश्यक आहे. नमो बुद्धाय, जय भीम. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं. साधू, साधू, साधू.